नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही चाललोय फिरायला. कुठे जायचं आपल्याला? आठवड्याच्या तल्यावर चाललोय आंघोळीसाठी. बघूया पाणी चांगलं असलं तर जाऊया, आंघोळ करूया, नाहीतर कुठेतरी फिरत राहूया. आज आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आज आम्ही चाललो आता. आरती विरती झाले सर्व, जेवून चाललोय आता आम्ही फिरायला. चला आता भेटूया तुम्ही आठवड्याच्या तल्यावरती. आमची मला फलटण दाखवतात, सर्व तयार होतात गाड्या घेऊन. हे बघा, एक गाडी, दोन, तीन, चार, पाच गाड्या झाल्या. अजून वरती एक सहावी असेल. ही सर्व फलटण आहे. आणि हा आमचा गाव सुंदर असा. तोच तो बघा, तो तो माझा घर आहे इथे खाली, तिथे खाली माझं घर आहे. गाड्या तयार. हा आपला धूम. मित्रांनो, आता आम्ही चाललो. हे बघा आमचे फलटण, बघा फलटण, हे बघा फलटण, हे बघा आमच्याकडे रस्ते बघायचे आहे.
चल ये मार
सुंदर असा व्ह्यू, हिरवा हिरवा निसर्गगार आमचं कोकण. आणि या कोकणामध्ये आम्ही राहतो. यावा कोकण आपला जसा, चला फिरायला. आपली फलटण. पिंपरपाट्यावरून आपल्याला राईट घ्यायचा आहे. हा velneshvar जातो रस्ता आणि हा जातो अडूर पालशेत मार्गे. आपल्याला अडूर पालशेत मार्गे जायचं आहे. आपल्या इथे आतमध्ये जायचं आहे. हा रस्ता येशील छोटासा, ह्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा जातो रस्ता आठवड्याच्या तळ्यावरती. ड्रायव्हरला काय गाडी जमत नाही. सुंदर असा रस्ता बघा असेल, एकदम छोटासाच. हा गर्द झाले तू ह्या डो सुंदर असा वाटतो बघा रस्ता एकदम. आजूबाजूला झाडी आणि मधून रस्ता.
फायनली आपण येऊन आता इथे पोचलोय अर्ध्या रस्त्यावरती. इथे गाड्या खूप लागल्या आहेत. इथे फोर व्हीलर पण आहे बघा, खूप साऱ्या गाड्या लागल्या आहेत. आणि या आपली फलटण आहे बघा,
फक्त हे टाकायचं होता.
ह्या सर्व गाड्या लागल्या आपल्या. ह्या बाहेरच्या गाड्या आहेत, हे गाड्या आले आणि ह्या आपल्या गाड्या आहेत. आणि आपले लवकरच पोलीस बनणारे माणसं सूरज कांबळे हे सध्या लवकरात आपले पोलीस भरतीमध्ये भरतीमध्ये गेलेत. चला आता आपण पुढे, सूरज कांबळे आपल्याला रस्ता दाखवतो. चल कुठे जायचं आपल्याला? देवा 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 देवा, पडता पडता वाचलोय.
चले.
माझ्या चप्पल नाही स्लिप होत आहेत, बुलबुडीत रस्ता आहे ना. आणि बघा एकदम सुंदर असा जंगलामध्ये, हे जंगलामधून वाट चालले आतमध्ये जात ना त्या रोडवरून की दर पाच म्हणजे दहा मिनिटाचं अंतर आहे खाली जायला, जवळच आहे. बघूया, मी फर्स्ट टाईम येतोय, खूप वर्ष येईन येईन बोलत होतो पण जमत नव्हतं यायला, ह्या वर्षी आलो आहे. चला बघूया काय चाललंय यांचा विषय, नंतर पुढे जाऊया. हे आपली फलटण येते सर्व.
अरे
हावदा जोस
सांगते
मी काढलं असतं. फलटण चालले आपले खाली आता. खूप वर्षानंतर आलोय आठवड्याच्या तल्यावरती आंघोळीसाठी. खाली पब्लिक फुल आहे वाटतं, गाड्या पाठीमागे लागल्या आहेत वरती पार्किंगला. आला शुभमला आयटमचा फोन आला त्याच्या, आता तो आयटमच्याकडे बोलत राहतोय पाठीमागे. हा रोड दिलाय खाली बघा, खाली कोणतरी पोरं आहेत. चला डायरेक्ट आता आपण खाली भेटूया. आता आपल्याला एक ओढा पर्याय ना पार करायचा आहे. बघा हे बघा, हे बघा मरतायत बघा कसे, बघा वा साडे साले, हे बघा वा, हे बघा, हे बघा, हा आहे सुंदर असा स्वच्छ एकदम निला सुंदर पाणी. हे बघा एकदम स्वच्छ पाणी आहे बघा.
काय करत होते?
इकडून एक पर्याय आलाय, इकडून एक पर्याय आलाय आणि हा आपल्याला ओढा पार करून आपल्याला पुढे.
दिसत नसेल, गेलो असेल तुला आता.
हा अदुगला दिसत नाही आहे, हा शुभम आहे.
नको नको, मोबाईल आहे, मोबाईल आहे, मोबाईल आहे.
सुंदर असा जंगल ट्रेक करतोय आज आम्ही, जंगल ट्रेक. काटे बघ कसले आहेत. हे बघा, हे ना हे हे वरती काटे आहेत, हे बघा काटेची झाड आहेत. हे करवंदीचं झाड आहे, करवंद लागतं ह्याला. हे बघा करवंदीचं झाड आहे हे, असं वाकून जायला लागतं खालून मध्येच. आपण येऊन पोहोचलोय त्या होड्यावरती. पब्लिक खूप आहे, दाखवतो तुम्हाला. दबंग आणि शुभंग हा तो तळा.
मी नाही करत आहे. जिमची बॉडी सांग, जिमची बॉडी दाखव.
चल चल चल, घे घे घे, चल घे.
असं मी तर टाकणार आहे. काय एवढं लांब जाणार आहे मी?
अरे घे.
आडवा आहे तो.
अरे घे पोरे, नंतर झालं लवकर चल. अरे बायकाने, बायकानो टाका की. अरे टाक ना बायका ये.
ढकल.
ए चले विकी लवकर ये, साबू ए चले ढोंड्या.
टाक टाक लवकर. फुल मजा मस्ती या. पाणी खूप खोल आहे. काय धावलं पब्लिक बघा आले, फुल पब्लिक. हा चल स्टार्ट.
खाली पस्ता येते भाई.
कशाला जीव द्यायला? ए माती कोण घालू नका. हा जा विराज, विराज मेरे माती आणते, मेरे माती माती आणते. हा जा जा, माती आणते खालून, खालून माती आणायची. हा जा लवकर जा. लक्षात गेला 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 गेला. हा विराज गेला, विराज जा. ए विराज जा, विराज जा जा. आता आम्ही चाललो खाली माती आणाया. चल जा मोरे चल.
चालू आहे. हा ये. त्याला उंदरा आणखी मारला. ए विकी जा. मला हुन त्याला उंदरा का गेला खाली असा. हा अरे थांब. हा बघ.
मित्रांनो, ह्या तल्याच्या पाठीमागे आहे ना एक आजूबाजू बाजूला आहे ना सुंदरसं त्याच्यात तसंच छोटावाला एक वॉटरफॉल आहे, एकदम भारी वाटतं. दाखवतो तुम्हाला, हे बघा एकदम सुंदर. आपण खोल आहे, हा उंचीला पण खोल आहे. आपण पाणी बघायला स्वच्छ वाटतं एकदम, बघा एकदम भारी वाटतं बघा. खाली पण गेला एकदम बघा. पाणी बघा ना, पाणी पाणी बघाल ना एकदम स्वच्छ निळसर गार. हे बघा बघायला एकदम एकदम सुंदर वाटतं ना, भारी वाटतं. तो पण बघा एकदम भारी वाटतंय बघा. तो वाला तिथे आपला तो आहे, आपला आंघोळी करणारा तलाव तो आहे आणि हा इथे आहे. आणि हा एकदम पाणी बघायला ना एकदम असा असं डोळ्यांना आकर्षित होतोय पाणी, एकदम ब्लू ब्लू असा इथे एकदम निला निला काय वाटतंय बघायला ना, एकदम सुंदर असं वाटतंय एकदम निसर्ग बघा. वाव मित्रांनो, खरं सांगू एकदम भारी वाटतं असं मनाला ना आकर डोळ्यांना पण आकर्षित करतोय, असं वाटतं की परत परत यावं. आणि सुंदर आवाज, शांतता एकदम झाडे झुडपामध्ये भारी. आणि पाणी बघा किती उंच आहे बघा, इथे एवढा पाणी उंच आहे. तिथला तो मोठावाला आहे ना तो खूप अजून उंच आहे, हे पण उंचच आहे, पण मला इथलं पाणी उडतंय ना हे एक नंबर आकर्षित करते बघा, सुंदर वाटतं एकदम ब्लू ब्लू असं वाटतं का ब्लू बघा कसं वाटतंय बघा, एकदम ब्लू ब्लू. आपण आता पाण्यात कॅमेरा टाकूया. हो आपण सुंदर, मला एकदम भारी आवडलं. मी परत एकदा येईन इथे, पोरं आपले आले ना तर येईन परत एकदा. एकदम भारी वाटतं बघा, भारी वाटतं एकदम भारी. पाणी झालं बघा. चाललो घरी, घरी नाही तर कुठे फिरायला जाऊ. हा या आठवड्याचा तलाव हा, इथे आपण पोहून झाले. खूप लोक होते आज, गर्दी खूप होती, त्यामुळे पाणी पण जरा खराब झाले आता, ते उद्या स्वच्छ होईल नंतर. आता आम्ही चाललो घरी. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata bye bye. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण कोकणातील संध्याकाळ झाले आणि आता आम्ही चाललो परतीचा प्रवास. आम्ही चाललो आमच्या घरी. ह्या निसर्गाचा सुंदरसा अनुभव घ्या आणि एकदा नक्की आमच्या कोकणात भेट द्या. चला टाटा बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.